आपण बघतोच, कुठलंही शुभ कार्य असो, पूजा असो, नारळ फोडलाच जातोच. पण ही गोष्ट इतकी सवयीची झाली आहे ना की यामागचा खरा खोल अर्थ काय आहे याकडे आपलं लक्षच जात नाही. तर मग या साध्या दिसणाऱ्या प्रथेमागे असं कोणतं मोठं आणि शक्तिशाली रहस्य दडलेलं आहे? चला, आज आपण मिळून याचाच उलगडा करूया. ही जी नारळ फोडण्याची कृती आहे ना, ती वाटते तेवढी साधी नाहीये. एका मोठ्या परंपरेचा तो भाग आहे. तर या रहस्याचा पहिला धागा आहे अहंकाराचा त्याग. हो, अगदी बरोबर. नारळ म्हणजे फक्त एक फळ नाही, तर ते आपल्या स्वतःचं म्हणजे माणसाचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मात नारळाला एक खास नाव आहे, श्रीफळ. श्री म्हणजे काय, तर समृद्धी, शुभता. म्हणजे बघा, नावातच सगळं काही आहे, त्याचं महत्त्व त्यातच दडलेलं आहे. आता आपण याचे जे प्रतिकात्मक अर्थ आहेत ना, ते एक एक करून समजून घेऊया. आता विचार करा, नारळाचं बाहेरचं कवच कसं असतं? एकदम कठीण, सहजासहजी न फुटणारं. तर हेच कठीण कवच म्हणजे आपला अहंकार, आपला अभिमान. पण मग जेव्हा हे अहंकाराचं कवच फुटतं तेव्हा काय होतं? आतून एकदम शुद्ध पांढरा शुभ्र गर बाहेर येतो. हा गर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपलं शुद्ध आणि सात्विक मन आहे. आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. त्या गराच्या आतही काहीतरी असतं, ते गोड पाणी. हे पाणी म्हणजे आपल्या मनातल्या निष्पाप, पवित्र आणि अगदी निर्मळ भावना.
म्हणजे बघा, जेव्हा आपण नारळ फोडतो तेव्हा ती फक्त एक कृती नसते, ती एक प्रार्थना असते जी आपण शरीराने करतो. आपण देवाला जणू काही सांगत असतो की देवा, माझा हा अहंकार दूर कर आणि मला आतून शुद्ध आणि नम्र बनव.
ठीक आहे, हा झाला पहिला भाग. आता वळूया दुसऱ्या संकेताकडं. तो म्हणजे नारळ हे देवांना अर्पण करायचं एक अतिशय पवित्र प्रतीक आहे. असं मानलं जातं की नारळ म्हणजेच श्रीफळ हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना खूपच प्रिय आहे. आणि म्हणूनच बघा, समृद्धी आणि कल्याण व्हावं यासाठी मग ते गृहप्रवेश असो, लग्न असो किंवा नवीन व्यवसायाची सुरुवात असो, नारळ आवर्जून अर्पण केला जातो.
बर, कधी नारळावरचे ते तीन डोळे म्हणजे ते तीन ठिपके पाहिले आहेत का? त्यांच्याकडे लक्ष दिलंय कधी? त्यामागे ना दोन खूप मोठे अर्थ दडलेले आहेत. एक म्हणजे ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचं प्रतीक आहेत आणि दुसरा अर्थ म्हणजे ते भगवान शंकराच्या तीन डोळ्यांचं प्रतीक आहेत. विचार करा, म्हणजे नारळ फोडताना आपण जणू काही संपूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीलाच साक्षी ठेवत असतो.
आता येऊया तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. हा संकेत जोडलेला आहे आध्यात्मिक शुद्धीकरणाशी. शास्त्र असं सांगतं की जिथे नारळ फोडला जातो आणि त्याचं ते पवित्र पाणी शिंपडलं जातं ना, तिथली सगळी नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि त्या जागी सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. म्हणजे एक प्रकारे ती जागा शुद्ध होते.
आणि म्हणूनच याच शुद्धीकरणाच्या शक्तीमुळे आपण बघतो की मंदिरं, तीर्थक्षेत्र किंवा अगदी नवीन घर, नवीन ऑफिस अशा ठिकाणी नारळ फोडण्याची प्रथा आहे.
जेणेकरून त्या जागेचं पावित्र्य टिकून राहावं किंबहुना ते वाढावं. तर आतापर्यंत आपण जे तीन संकेत बघितले ते एकत्र केले की आपल्याला अंतिम सत्य कळतं की कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करण्यासाठी नारळ फोडणं हा एक सर्वोत्तम मार्ग का मानला जातो. आणि म्हणूनच मग नवीन घर घेतलं की गृहप्रवेश, नवी गाडी घेतली की वाहनपूजा, लग्नकार्य, नवीन व्यवसाय किंवा कोणताही महत्त्वाचा प्रोजेक्ट असो, या सगळ्यांच्या सुरुवातीला नारळ फोडला जातो. ही एक प्रकारची प्रार्थनाच आहे की हे देवा, हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे, यात कोणतेही अडथळे येऊ देऊ नकोस.
तर बघा, एक छोटीशी कृती, पण त्यात किती खोल अर्थ दडले आहेत. पहिला, स्वतःच्या अहंकाराचा त्याग. दुसरा, देवाप्रती पूर्ण समर्पण. आणि तिसरा, आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचं शुद्धीकरण. याच तीन महत्त्वाच्या कारणांमुळे हा विधी इतका शक्तिशाली मानला जातो.
म्हणून आता पुढच्या वेळी जेव्हा कुठे नारळ फोडला जाईल तेव्हा तिकडे फक्त एक परंपरा म्हणून बघू नका. त्या मागे असलेली ही श्रद्धा, हा खोल अर्थ आठवून बघा. नक्कीच त्या कृतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि त्याला एक नवी, वेगळीच खोली जाणवेल.